Hello friends, Coriander Leaves Kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. नाचणीचे पापड करण्याची एकदम सोपी आणि इनोव्हेटिव्ह पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. आपली ही पद्धत यूट्यूबवर पहिल्यांदाच येणार आहे. बिना मेहनत झटपट नाचणीचे खुसखुशीत पापड आपले तयार होतात. पापड करायला सोपे तर आहेतच, पण दिसतातही छान आणि खुसखुशीत होतात. एक किलोचे नाचणीचे पापड आज मी तुम्हाला करून दाखविणार आहे. चला तर मग हे सोप्या पद्धतीचे नाचणीचे पापड कसे करायचे ते पाहूया. बघा, नाचणीचे पापड करण्यासाठी एक किलो नाचणी घेतलेली आपण. तीन चार पाण्याने ही नाचणी मी धुवून भिजत टाकलेली आहे. दुपारी एक वाजता भिजत घातलेली आहे काल, आणि आता दहा वाजलेले आहे सकाळचे. बघा, म्हणजे एकवीस तास झालेले आहे. तर एकवीस बावीस तास भिजवायची आपण नाचणी. जास्त का नाही भिजवायची याचं कारण सांगते. बघा, अशा पद्धतीनं झालेली आहे. जास्त भिजवली तर आपल्या पापडाचा रंग उजळ रंग यावा म्हणून आपल्याला नाचणी कमी भिजवायची. जास्त भिजवली तर मग त्याचं कवर वाटलं जातं. आता हे पाणी काढून टाकू आपण. आपल्याला काही नाचणी जास्त उपसून घ्यायची गरज नाही. ही नाचणी मी स्वच्छ करून घेतलेली आणि आता बाजारामध्ये एकदम स्वच्छ नाचणी मिळते. तुम्हाला खडे वगैरे जर असले तर पूर्वी रोवळून घ्यायची नाचणी, तशी तुम्ही रोवळूनही घेऊ शकता. आपल्या नाचणीच्या पापडामध्ये आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, म्हणजे दोनशे ग्रॅम असतील इंद्रायणी तांदूळ आहे. हे पण नाचणी जेव्हा भिजत घातली तेव्हाच भिजत घातलेले. तुम्हाला आवडलं तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकायचे. मी आता यामध्ये तुम्हाला एक अर्धा किलोचे पापड फक्त नाचणीपासून करून दाखवणार आहे आणि अर्धा किलो जे नाचणीचं आपलं बॅटर तयार होईल त्याच्यामध्ये हे तांदूळ मी टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तर टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किपही करू शकता. दोन्ही पद्धतीचे मी दाखवणार आहे तुम्हाला. याचंही पाणी काढून टाकू. हे तांदूळ आपल्याला मिक्सरला एकदम छान बारीक पेस्ट करून घ्यायची याची. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला नाचणी बारीक वाटून घ्यायची. बघा, थोडी थोडी टाकू आपण आणि पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. बघा, एवढी टाकलेली आहे नाचणी मी. एक लिटर पाणी घेतलेलं आहे. संपूर्ण एक किलोला किती पाणी लागलं ते मी सांगणार आहे. बघा, आता थोडंसं पाणी टाकते आणि एक वाटताना एक लक्षात घ्यायचं आहे की आवश्यकतेनुसार थोडंच पाणी टाकायचं आहे, कारण याचा चीक काढायचा आहे आपल्याला. आपल्याला ही नाचणी पल्स मोडवर बारीक करायची आहे आणि एक आणि दोन मोडवर आपण हे बारीक करायचे. जास्त वेळ खूप सारखं नाही मिक्सर चालवायचं, कमी चालवायचं आणि मग कोंडा बाजूला झाला पाहिजे, चीक मस्त निघाला पाहिजे, म्हणजे पापडाचा रंग छान येतो. बघा, नाचणी आपण अशा पद्धतीने वाटून घेतली. क्लोजअपमध्ये दाखवते मी तुम्हाला. एक भांडं घेतलेलं आहे मी आणि मैदा चाळायची चाळणी बघा, अशी एकदम बारीक असते, क्लोजअपमध्ये दाखवते. ही चाळणी घ्यायची आणि आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे नाचणी. गाळून घेऊ आपण चाळणीने छान. आणि वरतून एक दोन चमचे थोडं थोडं पाणी टाकायचे.
असा निघाला चीक पण. हे वरचं मिश्रण आपण या बाउलमध्ये टाकू. आता याच्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये पाणी टाकू थोडं. आपण हे चाळणी ठेवली परत आणि हे सगळं याच्यात टाकू. आता हा कोंडा आपण पिळून घेऊ हाताने चांगला. बघा काहीच राहत नाही त्याच्या शिल्लक. हा कोंडा आता दोन पाण्याने आपलं झालं आहे. आता तिसऱ्यांदा थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकते मी, म्हणजे काही राहिलं तर ते निघून येईल त्याच्यात. मग यातच कोंडा मी पिळून घेते आता. आता यामध्ये टाकते मी चाळणीमध्ये. बघा अशा पद्धतीने आपला नाचणीचा चीक निघाला. बघा बघा नाचणीचा कोंडा असा निघाला. हा कोंडा तुम्ही वाळत घालून त्याच्यामध्ये नाचणी तांदूळ टाकून भाकरीसाठी वापरू शकता. सर्व नाचणीच्या या पद्धतीने आता आपण चीक काढून, आपल्या नाचणीचा चीक काढून छान तयार झाला. यासाठी आपण दोन लिटर पाणी लागलेले आहे आपल्या नाचणीचा चीक काढण्यासाठी. अशा पद्धतीने एवढा कोंडा निघालेला आहे. चाळणी धुवून घेतली, दुसरं भांडं घेतलं. आपण पुन्हा एकदा गाळून घेऊ. तुम्हाला लागलं तुम्ही वस्त्र गाळही करू शकता. हे हलवून घेऊ आपण, डबल गाळून घेऊ, म्हणजे काही राहिलं तर वरती चुकून गेलं तर ते वरती राहू शकतं. एकदम मस्त पापड होतात आणि सोपी पद्धत आहे. आपल्याला फक्त चीक काढायला थोडासा वेळ लागतो आणि बाकीचं काहीच आपल्याला नाचणी नाचणीला मोड आणा, गिरणीत जा, पीठ दळा, परत ते गाळा, असं काहीच करावं लागत नाही. पटकन पापड आपले तयार होतात. थोडासा कोंडा निघालेला आहे. आपला नाचणीचा चीक आता हा तयार झाला. हा चीक सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये दोन तास ठेवायचा आहे. तुम्ही वरती ठेवला तर तीन तास लागतील, पण फ्रीजमध्ये ठेवल्याने एकदम मस्त होतं. वरती सगळं पाणी येईल, ते आपल्याला काढून टाकता येतं, पटकन होतं. कारण कुरड्याच्या चिकासारखं आपल्याला जास्त वेळ ठेवता नाही येत बाहेर, कारण आंबट होऊ शकतं. आपल्याला चवही बदलून नाही द्यायची, पापडही छान करायचे. मग सेट होण्यासाठी आपण आता फ्रीजमध्ये झाकण ठेवू आणि दोन तासासाठी ठेवून देऊया. नाचण्याचा चीक आपण फ्रीजमध्ये दोन तास ठेवला होता, बघा सेटल झाला तो आता. आता वरचं पाणी आपल्याला हळूहळू काढून टाकायचं. गव्हाच्या चिकाचं पाणी काढतो त्याच पद्धतीने काढायचं आहे. परात घेतलेली आहे मी भाकरीची आणि त्यामध्ये काढू आपण हळूहळू हळूहळू काढायचं आहे.
बघा, सर्व पाणी आपण असं काढून टाकलेलं आहे. छान झालं आपला चीक आता तयार झाला. तुम्हाला वेळ असला तर अजून एक तासभर याला सेट करून घेऊ शकता आणि परत वरचं पाणी काढू शकता. चीक आता मोजून घेऊ आपण वाटीने किती येतो. दुसऱ्या भांड्यात काढू आपण आता. दुसरी वाटी झाली, तिसरी वाटी आता, चौथी वाटी, ही पाचवी वाटी. सहा वाट्याच्या जवळपास आपला चीक निघाला. पावणे सहा वाट्या आपला चीक झालेला आहे. तर तीन वाट्याचा आपण सुरुवातीला करणार आहे. बघा, तीन वाट्या या भांड्यामध्ये घेते काढून मी. चीक हा मोजूनच घ्यायचा, म्हणजे पाण्याचं प्रमाण आपल्याला परफेक्ट टाकता येतं. बघा, तीन वाट्या भरून घेतलेल्या आहे आपण. आपल्या एक किलो नाचणीच्या पापडासाठी हा मसाला घेतलेला आहे आपण. अर्धा टीस्पून हिंग घेतलेला आहे, पापडखार घेतलेला आहे एक टीस्पून, खाण्याचा सोडा एक टीस्पून घेतलेला आहे, मीठ तीन टीस्पून घेतलेलं आहे. तुमच्या स्वादानुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता, पण पापडखारमध्ये खारटपणा असतो म्हणून आपण मिठाचं प्रमाण अशा पद्धतीने घेतलेले. तीळ घेतलेले दोन टेबलस्पून, जिऱ्याची पूड घेतलेली आहे दोन टीस्पून. आपल्याला ज्या भांड्यामध्ये पीठ शिजवायचे ते जाडबुडाचं घ्यायचं आहे, मी नॉनस्टिक घेतलेलं आहे. त्यामध्ये आता जेवढं आपलं चिक आहे तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता तीन वाट्या आपण पाणी टाकणार आहे. दोन, तीन. पाण्याला उकळी काढून घेऊ आपण. पाण्याला उकळी आली, थोडंसं पाणी आपण बाजूला काढून ठेवू. एवढं पाणी काढून ठेवलं बघा. यामध्ये या दोन छोट्या पाळ्या तेल टाकते मी. आपण जे मसाले घेतले त्यातले अर्धे मसाले आपण यामध्ये टाकणार आहे. बघा, तीळ टाकते मी, जिरे पूड टाकूया एक टीस्पून टाकते बघा. पापड खार एक टीस्पून घेतलेला आहे, अर्धा टीस्पून टाकते मी. खाण्याचा सोडा अर्धा टीस्पून, हिंग पाव टीस्पून, मीठ टाकू आता दीड टीस्पून टाकणार आहे. हे मिक्स करून देऊ चांगलं. आपलं सगळं मसाला टाकल्यानंतर उकळी आलेली उकळी येऊ द्यायची चांगली त्याला. आणि गॅस कमी केलेला आहे मी आता. लाटणं घेतलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता याला हलवून देऊ आपण एकदा. आपला नाचणीचा चीक टाकूया थोडा थोडा. हलवत राहायचं आहे सारखं, हलवायचं बंद नाही करायचं. एका हाताने हलवायचं आणि एका हाताने चीक टाकायचं.
गॅस थोडा वाढवलेला आहे मी, हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होतं त्याच्यात गाठी होणार नाही, छान होईल आपलं पीठ. एकदम सोपं आहे, कुणीही केलं तरी हे पापड येणार. अगदी पहिल्यांदा केले तरी तुमचे पापड चुकणार नाही, एकदम परफेक्ट होतील. बघा अशा पद्धतीनं मिश्रण थोडंसं असं घट्ट व्हायला लागलेलं आहे, पण हलवत राहायचं आहे, म्हणजे मस्त छान पीठ तयार होतं आपलं. बघा आता घट्ट होत आलं छान. बघा एकदम घट्ट झालं, काहीच गाठी होत नाही, फक्त हलवत राहावं लागतं आणि एवढं काही जडही जात नाही पीठ आपल्याला. तुम्हाला गॅस दाखवते मी. बघा अशा पद्धतीने गॅस ठेवलेले, या गॅसवर केलं. आता मी गॅस कमी करते, एकदम कमी केला आता. आता हलवून घेऊ छान. बघा उकळी आल्यानंतर चार मिनिट आपण हलवलेले, असं पीठ आपलं तयार झालेलं. किती सुंदर रंग आला बघा. फक्त नाचणीचं चीक वापरलेलं आहे आपण, यामध्ये दुसरं कोणतंही नाही. आपल्या व्ह्युअर्सला फक्त नाचणीचे पाहिजे होते आणि सोप्या पद्धतीनं पाहिजे होते, तसे हे पापड आपले तयार झाले. किती मस्त पीठ तयार झालं बघा. आपण हे थोडंसं पाणी काढलं होतं त्यातलं, दोन टेबलस्पून पाणी टाकते मी, जास्त नाही. आणि एवढं पाणी पाणी उरलेलं आहे, लागणार नाही. पाववाटी पाणी उरलेलं आहे, हे मिक्स करून देऊ पाणी टाकलं ते. आता एकदम कमी गॅसवर दहा मिनिट हे पीठ झाकण ठेवून शिजवून घेऊ आपण. दहा मिनिट झाले, झाकण काढू आता आपण. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या पिठाला. बघा पीठच एवढं मस्त आहे, ते पापडही छान होणार. मध्ये एकदा मी हलवून दिलं होतं. आता गॅस बंद करते मी. परात घेतली, परातीला तेल लावून घेतलेले, त्यामध्ये आपण हे पीठ काढून घेऊ. आता कढईमधलं सगळं पीठ आपण याच्यामध्ये थंड व्हायला काढून घेतलं. बघा काहीच डागलं नाही. लाकडी उचटणीने आपण हे पीठ सारखं करून घेऊ. आता चाळणीमध्ये आपल्याला उकडून घ्यायचं. चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, हाताला तेल लावू आणि याचे गोळे करू. हे पीठ जरा सॉफ्टच असतं बघा, एकदम मऊ आहे. आपलं इतर जे पीठ असतं ना तसं नाही आहे, छान आहे. असंच करायचं, मग आपले पापड छान होतं. असं भरून पाडलं, असे गोळे करून ठेवू यामध्ये. सर्व पिठाचे आपण अशा पद्धतीने गोळे करून घेतले. चाळणीमध्ये चार ठेवले, ते उकडून घेऊन बाकीचे मग या भांड्यामध्ये ठेवले, ते झाकून ठेवू आपण. बघा कढई घेतली, त्यात पाणी ठेवलं, एक स्टँड ठेवलं आणि चाळणी आता याच्यामध्ये ठेवायची. आपल्या मध्ये पाणी, खालचं पाणी बघत राहायचं आपण. पंधरा मिनिटांसाठी आपल्याला हे उकडून घ्यायचे. पंधरा मिनिट झाले, बघा छान उकडलं आणि रंगही बदलला आणि चमक आली बघा. आता गॅस बंद करते मी, काढून घेऊया परातीमध्ये आपण.
हे थोडं मिक्स करून घेऊ आता. आता बघा, मळायचा काहीच त्रास नाही याला, अगदी सॉफ्ट छान पीठ होतं आहे. त्यालाच हात लावून लाट्या करू, आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या करायचे. एकदमच छान होतं आपलं पीठ. बघा, एक भांडं घेतलं त्यात ठेवते. पुरी प्रेस घेतलं आपण हे, आणि आपण जी लाटी करून ठेवली ती अशी ठेवली. हे पीठ सॉफ्ट असतं आपलं, त्यामुळे एकदम हळूवार हाताने दाबायचं, जास्त जोरात नाही दाबायचं. प्लास्टिकच्या क कागदाला आपण तेल लावून घेतलेले. हे बघा, एकदम हळूवार दाबलं मी. अजून एकदा दाबू थोडंसं. छान पापड झालं बघा. दाबलं दाबलं करायचं. बेडशीट अंथरलं आणि त्यावर प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे, त्यात काढू. बघा किती सुंदर पापड झाला आपला. अजून एक करून पाहू आपण आता. झाला पापड आपला तयार छान. आता काढून घेऊ आपण. पोळपाटावर करून पाहू. बघा, प्लास्टिकचा कागद ठेवला आहे, अगदी सहज लाटला जातो आरामात. पापड लाटून झाला बघा. जास्त पातळही नाही करायचे. काढून घेऊ. बघा किती सुंदर पापड झाले. लाटून करा किंवा मशीनने करा, कशाही पद्धतीने केले तर पापड छान होतात. रंगही किती छान आला बघा, एकदम सुंदर. सर्व पापड याच पद्धतीने करून घेऊ आपण आता. आपण दोनशे ग्रॅम तांदूळ नाचणीबरोबर भिजत घातले होते, ते असे बारीक दळून घेतले मी. राहिलेलं नाचणीचा चीक आहे त्यामध्ये हे तांदळाचं पीठ मी मिक्स करणार आहे आणि आत्ता तुम्हाला दाखवलं ना त्याच पद्धतीने हे पापड मी करून घेणार आहे. आपण जो तीन वाट्या चीक घेतला होता नाचणीचा अर्धा, त्या चिकाचे पापड आपले अर्ध्या चिकाचे पापड तयार झाले बघा. चाळीस पापडच्या दरम्यान पापड तयार होतात. आता सध्या मी फॅन खाली वाळत ठेवलेले आहे. फॅन खाली वाळतात आणि थोडं ऊन दाखवू आपण, छान वाळवून घेऊ आता. आपले नाचणीच्या चिकाचे पापड तयार झाले पहा, किती मस्त झालेले तुम्हाला दाखवते मी. एकदम मस्त पापड झाले आपले.
रंग किती छान आला आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवले बघा, मस्त झालेले ते. आणि मी पुरी प्रेसनीच केलेले बघा. तुम्हाला ज्या पद्धतीने जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि काय होतं, अशा एखाद्या ठिकाणी थोडीशी गुठळी राहिली किंवा तीळ जिरामध्ये आला तर किंचित तो तुटतो. पण हा पापड मी तळून दाखवते, इतका मोठा कढईभर फुलतो. आपलं अर्धा किलो ना नाचणीचं चीक उरला होता, त्या अर्ध्या चिकामध्ये आपण दोनशे ग्रॅम तांदळाचं पीठ तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओमध्ये, ते पीठ घेतलं आणि त्यापासून आपण पापड तयार केले. एकदम मस्त पापड तयार झाले बघा, किती छान झाले. हेही पापड छानच होता. तेल चांगलं तापून घ्यायचं आणि गॅस मिडियम करायचा. तर पापड टाकूया बघा, मस्त झाला पापड आपला. बघा कढईभर झाले बघा आपले पापड एकदम मस्त. आता तांदळाचे आणि नाचणीचे पापड दाखवते मी तुम्हाला तळून. बघा किती मोठे होतात बघा, एकदम मस्त. बघा बघा एकदम मस्त झाला आपला पापड. छान आपले नाचणीचे नव्या पद्धतीचे पापड किती मस्त झाले बघा, एकदम छान, एकदम झकास झाले. तुम्हाला तोडून दाखवते पापड मी बघा, एकदम खुसखुशीत होता. नाचणीचा चीक काढतो ना आपण, त्यामुळे ते पापड छान होतात बघा. दाखवते बघा, नाचणीचे आणि तांदळाचे ते पण छान झाले मस्त बघा. हे बघा, तुम्ही हे पापड करून पहा आणि कसे झाले ते मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नाचणीच्या पापडासाठी परफेक्ट टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला देत आहे. पहिली टिप आहे, नाचणीचे सत्व काढताना एक किलो नाचणीसाठी व्हिडिओत मी दाखवले त्याप्रमाणे दोन लिटरच पाणी वापरावे, जास्त पाणी वापरू नये. त्यामुळे काय होतं की आपला चीक दोन तासात लवकर सेट होतो. टिप नंबर दोन, नाचणीच्या सत्वावरचे सर्व पाणी मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हळुवारपणे काढून टाकावे, त्यामुळे आपल्याला घट्ट चीक मिळतो. टिप नंबर तीन, नाचणीचा सर्व चीक तळापासून ढवळून घ्यावा, मगच तो पापड करण्यासाठी घ्यावा. त्यामुळे पापड तयार करताना पाण्याचे प्रमाण योग्य ठेवता येते आणि आपले पीठ छान तयार होते. टिप नंबर चार, तीन वाट्या चीक असेल तर अडीच ते पावणे तीन वाट्या पाणी लागू शकते, कारण आपल्याला किती प्रमाणात घट्ट चीक मिळाला यावर ते अवलंबून असते.
म्हणून अर्धी वाटी पाणी बाजूला काढून ठेवावे. आवश्यक वाटले तरच टाकावे, नाहीतर पापडाचे पीठ पातळ होऊ शकते. चीक टाकल्यानंतर सारखे ढवळत राहावे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. टीप नंबर पाच, पापड करण्याची ही एकदम सोपी आणि नवी पद्धत आहे. त्यामुळे नाचणीचे पीठ शिजून पापडासाठी तयार झाल्यानंतर तुमच्या हाताला ते चिकटते असे वाटेल, परंतु जसजसे पीठ थंड होत जाते तसतसे ते पीठ सेट होते. लाकडी उलथण्याने पीठ चांगले मळून घ्यावे. आपण पीठ छान मळले की पापडसुद्धा छान होतात. लाट्या करताना हाताला तेल लावावे. टीप नंबर सहा, अर्धा किलो नाचणी आणि अर्धा किलो तांदूळ या प्रमाणात सुद्धा तुम्ही नाचणीचे पापड करू शकता. या पापडाचे पीठ तुम्हाला अगदी लवकर सेट होताना दिसेल. हेही पापड छान होतात, त्यासंबंधी व्हिडिओमध्ये मी माहिती दिली आहे. टीप नंबर सात, नाचणीचा चीक शिल्लक राहिला तर त्यात पाणी टाकून तो तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी त्यावरचे पाणी काढून तुम्ही पापड करू शकता. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.